या बातमीचे प्रस्तुतकर्ता आहे आंबे क्लिनिकल लॅबोरेटरी. वरुड शहरात अत्याधुनिक मशीननी सुसज्ज लॅब म्हणजेच आंबे क्लिनिकल लॅब. यांचा पत्ता आहे महात्मा फुले नगर, बंदे हॉस्पिटल समोर, वरुड. स्वर्गीय वामनराव केशवराव देशपांडे कला व क्रीडा अकॅडमी पांढरघाटी व शाळा व्यवस्थापन समिती पांढरघाटी यांच्या संयुक्त विद्यमाने तालुकास्तरीय सातपुडा हाफ मॅरेथॉनचे आयोजन सात डिसेंबरला बेनोडा बसस्टॉपवरून सकाळी आठ वाजता करण्यात आले आहे.
सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेलं पांढरघाटी हे गाव, या गावामध्ये या गावामध्ये तालुकास्तरीय मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. स्वर्गीय वामनराव केशवरावजी देशपांडे कला व क्रीडा अकॅडमीच्या वतीने या कार्यक्रमाचं आयोजन करण्यात आलं आहे. इथे काही आयोजक मंडळी आहे, त्यांची प्रतिक्रिया जाणून घेऊ. आपल्यासोबत अ, सानप सर आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही? अकॅडमीचे अध्यक्ष आहे, काय सांगू शकाल सर?
नमस्कार. वामनराव केशवराव देशपांडे कला व क्रीडा अकॅडमीच्या माध्यमातून सातपुडा मॅरेथॉन स्पर्धेचे आयोजन केलेले आहे. याच्यामध्ये सोळा ते पंचवीस वयोगटातल्या मुलांना संधी दिलेली आहे. यातून वेगवेगळे खेळाडू घडावे, वेगवेगळे कलावंत घडावे असं ध्येय समोर ठेवून आम्ही वामनराव केशवराव देशपांडे कला व क्रीडा अकॅडमीच्या माध्यमातून छोटछोटे प्रयोग आता सुरुवात करत आहोत. त्याच्या माध्यमातून वेगवेगळ्या क्षेत्रातील मुलांना संधी कशा उपलब्ध करता येतील या संदर्भात आमचे मार्गदर्शक म्हणावे लागेल, गुरुवर्य म्हणावे लागेल, श्रीयुत सुधीर कांबळे सर आणि आमचे सर, इथल्या परिसरातली परिसरावर अत्यंत प्रेम असणारे आमचे जे साहेब आहेत माधवराव देशपांडे साहेब यांच्या माध्यमातून आम्ही वेगवेगळे प्रयोग करत आहोत. त्याला परमेश्वराने, गावाने, परिसराने ज जे सहकार्य केलं आहे त्याच्यासाठी आम्ही त्यांचा ऋणी राहू आणि याही पुढे त्यांनी आम्हाला असे सहकार्य करत राहावे. वेगवेगळ्या संधी उपलब्ध करता येतील यासाठी काय काय करावे, काय संधी उपलब्ध कराव्या याचंही त्यांनी मार्गदर्शन करावं. यासाठी आम्ही कला माधवराव आपलं वामनराव देशपांडे यांच्या कला व क्रीडा अकॅडमीच्या माध्यमातून वेगवेगळे प्रयोग करायला तयार आहोत.
वरुड भूषण वरुड रत्न श्री माधवरावजी देशपांडे जनसेवेचा वसा घेतलेलं व्यक्तिमत्व आहेत. सामाजिक क्षेत्रामध्ये सतत अग्रेसर असतात. सातपुडा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन सात डिसेंबरला बेनोळा ते पांढरघाटीपर्यंत आयोजित करण्यात आलं आहे. या कार्यक्रमाचं आयोजन अ, विविध मान्यवरांनी केलं आहे. आपल्यासोबत अ, शिक्षण क्षेत्रात शिक्षण विभागातले सर आहेत. काय सांगू शकाल सर तुम्ही?
नमस्कार. शैक्षणिक, सांस्कृतिक, कला, क्रीडा व सहकार अशा अनेक क्षेत्रामध्ये अग्रेसर असलेला आपला वरुड तालुका आणि आपल्या वरुड तालुक्यातील महाराष्ट्र आणि मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेलं आदिवासी बहुल गाव पांढरघाटी आणि या पांढरघाटीमध्ये स्वर्गीय वामनराव केशवराव देशपांडे कला क्रीडा अ, अकादमी, शाळा व्यवस्थापन समिती आणि या जिल्हा परिषद शाळेचे आदर्श कर्तव्यदक्ष मुख्याध्यापक, म्युझिक डायरेक्टर आमचे मित्र श्री सुधीरजी कांबळे आणि ग्रामस्थांच्या वतीने, सोबतच जे कला क्रीडा अकाद अ, अकादमीचे जे अध्यक्ष आहेत आदरणीय वामन अ, नामदेवरावजी सानप यांच्या संयुक्त मा विद्यमाने या सुंदर अशा अ, स्पर्धेचं, हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलेलं आहे. ग्रामीण भागातील खेळाडूंना त्यांच्या सुप्त गणा अ, गुणांना अ, वाढ होण्याकरता हा सुंदर प्रयोगाचं आयोजन येथे करण्यात आलेलं आहे आणि वयोगटाच्यामध्ये अ, सोळा ते पंचवीस वयोगट आहे आणि सर्वांनी सहभागी व्हावं आणि निश्चितच या संधीचं सोनं करावं असे मी अ, खेळाडूंना नम्र विनंती करतो.
विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावं, ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कुठेतरी प्रवाहात आणण्याकरता असे विविध कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. आज सातपुडा मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनाच्या माध्यमातून या विद्यार्थ्यांना कुठेतरी हक्काचं स्टेज मिळालं, त्यामुळे या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये मोठ्या प्रमाणात युवकांचा सहभाग आहे. आपल्यासोबत या शाळेचे शिक्षक आहे. सर, काय सांगू शकाल तुम्ही?
स्वर्गीय वामनराव केशवराव देशपांडे कला क्रीडा अकादमी पांढरघाटी तसेच शाळा व्यवस्थापन समिती पांढरघाटी यांच्या संयुक्त विद्यमाने दिनांक सात डिसेंबर दोन हजार चोवीसला वार शनिवार सकाळच्या वेळेस आठ वाजता या हाफ मॅरेथॉनचं आयोजन केलेलं आहे. तरी सर्व खेळाडूंना अशी विनंती करण्यात येते की त्यांनी या स्पर्धेमध्ये जास्तीत जास्त सहभागी व्हावे. याचा वयोगट आहे सोळा ते पंचवीस वर्ष. हे स्पर्धा आयोजन करण्याचं कारण असं की बाकी इतर खेळ होतात, परंतु अशी हे जे मॅरेथॉन आहे हे फार कमी पाहायला मिळतं आणि यामध्ये जर सहभाग घेतला विद्यार्थ्यांनी तर त्यांना ती आवड निर्माण होईल आणि जास्तीत जास्त यातून चांगले खेळाडू निर्माण होतील अशी आशा आहे.
आजच्या या मॅरेथॉन स्पर्धेच्या आयोजनात संदर्भात आज गट ग्रामपंचायतचे आपल्यासोबत युवा सरपंच राहुल फुले सर आहेत. सर, तुमच्या या ग्रामीण भागामध्ये पहिल्यांदाच अशी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या केल्या गेली आहेत आणि ग्रामीण भागातील युवकांना कुठेतरी प्रवाहात आणण्याकरता असे कार्यक्रम होणं काळाची गरज आहे. सर, आपण ग्रामपंचायतच्या वतीने काय पुढाकार घेत आहे?
पहिल्यांदाच ह्या हाफ सातपुडा हाफ मॅरेथॉनचे सुरुवात कुठून तरी आमच्या सर्कलमधून, बेंडोळा सर्कलमधून झालेली आहे आणि ते पण आमच्याच गा आमच्याच गावात, पांढरघाटी या गावात. ते आमच्यासाठी आणि आमच्या ग्रामपंचायतसाठी खूप अभिमानाची बाब आहे. विद्यार्थ्यांना कुठंतरी पुढं यावे क्रीडा क्षेत्रात, त्याच्यासाठी हे खूप महत्त्वाचं आहे.
स्वर्गीय वामनराव केशवरावजी देशपांडे कला व क्रीडा अकॅडमीच्या वतीने सात डिसेंबरला बेनोळा ते पांढरघाटी इथपर्यंत या क्षेत्रापर्यंत हाफ मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेले हे गाव आहेत. या ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना कुठेतरी कलाला कलागुणांना वाव मिळावा तेव्हा त्याकरता असे कार्यक्रम होत आहेत. आपल्यासोबत या कार्यक्रमाचे सर्वस्वी कांबळे सर आहेत. सर, आपण एक शिक्षक आहात, परंतु अकॅडमीचे सुद्धा आपण पदाधिकारी आहेत आणि असे सुंदर कार्यक्रम आपण आयोजित करत असतात, विद्यार्थी घडवत असतात, काय सांगू शकाल?
आमचा हाच प्रयत्न आहे. स- स्वर्गीय वामनरावजी केशवराव देशपांडे ही जी कला आणि क्रीडा अकादमी आम्ही या ठिकाणी स्थापन केलेली आहे आणि जे अध्यक्ष आहे आदरणीय नामदेवरावजी सानप आणि आमचे जे कार्यकारिणी स- मंडळी आहे, ते आम्ही असा विचार केलेला आहे की कुठेतरी ग्रामीण भागातले मुलं पुढं जाण्यासाठी कला असो, क्रीडा असो, या क्षेत्रामध्ये त्यांनी उच्चांक गाठला पाहिजे, यश मिळालं पाहिजे त्यांना. आणि कुठ आपला ग्रामीण भागातला विद्यार्थी खेळाडू या जागतिक स्पर्धेमध्ये कमी पडला नाही पाहिजे. त्यामुळं आमचा हा एक प्रयत्न आहे की अशा प्रकारच्या स्पर्धेतून एक मोठा खेळाडू तयार व्हावा, एक मोठा कलाकार तयार व्हावा.
सर, हे भव्यदिव्य मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केल्या गेली आहेत, काय सर याचं स्वरूप कसं राहील?
सातपुडा हाफ मॅरेथॉन दोन हजार चोवीस जी स्पर्धा आहे ही पहिल्यांदाच आपल्या बेनोळा सर्कलमध्ये आहे. त्यामुळे याची या स्पर्धेची सुरुवात सकाळी साडेआठ वाजता बस स्टॉप बेनोळा येथून होणार आहे आणि धामणदस, कुमंदरा आणि पांढरघाटी हा त्याचा रूट राहणार आहे. या रूट रूटप्रमाणे ही स्पर्धा होणार आहे. तेव्हा सर्व स्पर्धकांना मी आवाहन करू इच्छितो की त्यांनी साडेआठ वाजताच्या अगोदर त्या ठिकाणी उपस्थित राहावं आणि आपला प्रवेश निश्चित करावा. आणि एक सांगायचं आहे की त्या ठिकाणी नोंदणी करण्याची सुद्धा व्यवस्था आहे. तेव्हा सहा ते आठ या वेळामध्ये त्यांनी नोंदणी करून घ्यावी आणि जास्तीत जास्त स्पर्धकांनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा. आणि या स्पर्धेमध्ये अनेक प्रकारची बक्षिसे आहे. मुलांकरिता अकरा हजार एक रुपयाचं बक्षीस आहे, द्वि द्वितीय क्रमांकाचं सात हजार एक रुपयाचं बक्षीस आहे, तृतीय क्रमांकाचं पाच हजारचं बक्षीस आहे आणि प्रोत्साहनपर बक्षीस एक हजार एकशे एक रुपयाचं आहे. तसेच मुलींसुद्धा आम्ही वेगळा गट केलेला आहे. पहिलं पहिलं बक्षीस पाच हजार रुपयाचं आहे, दुसरं बक्षीस तीन हजार आणि तिसरं दोन हजार एक रुपयाचं आणि प्रोत्साहनपर पंधराशे एक रुपयाचं. अशा प्रकारच्या बक्षिसांची आम्ही या ठिकाणी लूट केलेली आहे. तेव्हा या संधीचा सर्व तालुक्यातील स्पर्धकांनी योग्य लाभ घ्यावा, संधीचं सोनं करावं आणि त्यांच्या भावी जीवनामध्ये त्यांनी यश गाठावं हीच आम्ही सदिच्छा व्यक्त करतो.
सर, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होणार, यांची व्यवस्था काय राहणार आहे?
व्यवस्था त्या ठिकाणी आम्हाला ॲम्ब्युलन्सची पण व्यवस्था आहे. आरोग्याशी संबंधित ज्या काही अडचणी असतील त्या आमच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मानसी पाटील यांनी आम्हाला पुरे प सर्वतोपरी मदत केलेली आहे आणि ॲम्ब्युलन्ससुद्धा त्यांनी उपलब्ध करून दिलेली आहे. त्याचप्रकारे सुरक्षेच्या व्यवस्थ वाहतूक सुरक्षेच्या वतीने आदरणीय श्री ज्ञानोबा फडसाहेब, ठाणेदार, पोलीस स्टेशन बेनोळा यांनीसुद्धा त्यांचे कर्मचारी आमच्या या ताफ्यामध्ये राहतील आणि सर्व प्रकारच्या ज्या काही अडचणी आहे, आम्ही पूर्व नियोजन करून, सर्व सूक्ष्म नियोजन करून या स्पर्धेचे आम्ही तयारी केलेली आहे.
आपल्यासोबत पांढरघाटी येथील तंटामुक्ती समितीचे अध्यक्ष सर आहे, काय सांगू शकाल? तुमच्या गावामध्ये पहिल्यांदाच मॅरेथॉन स्पर्धा आयोजित होत आहे, काय सांगू शकाल?
आमच्या गावामध्ये पांढरघाटी जिल्हा परिषद शाळा, प्राथमिक शाळा पांढरघाटी येथे तिथं जे शाळेचे शिक्षक आहे एच एम, त्यांनी प्रत्येक याच्यात सर्वच सर्वच कार्यक्रमासाठी चांगल्या पद्धतीनं ते सहभाग घेतात आणि ह्या मॅरेथॉन जो हा कार्यक्रम त्यांनी सर्वेच्या सहभागातून मिळवला आणि घेण्याची तयारी केली. त्यांचा उत्साह एवढा आहे आणि मुलांचासुद्धा उत्साह एवढा आहे की त्यांनी या सातपुड्याच्या पायथ्याशी बेनोड्यापासून बसस्टॉपपासून तर पांढरघाटीपर्यंत दहा किलोमीटरचा तो रन आहे, त्यात प्रत्येकाने सहभागी व्हावं आणि प्रत्येकाने खडका पांढरघाटीच्या सर्व आम्ही सहकारी आणि त्यांच्यासोबत आहो आणि हमेशासाठी आम्ही सोबतच असतो.
येत्या सात डिसेंबरला बेनोळा इथून सातपुड्याच्या पायथ्याशी वसलेला पांढरघाटी या परिसरामधील सातपुडा मॅरेथॉन स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. बेनोळा पांढर ते पांढरघाटी हे दहा किलोमीटरचं अंतर या मॅरेथॉन स्पर्धेचं राहणार आहे. या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये विद्यार्थ्यांसोबत विद्यार्थ्यांच्या कलागुणांना कुठेतरी वाव मिळावा त्याकरता या स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. विविध मान्यवर मंडळी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी होणार आहेत. विद्यार्थ्यांना विविध प्रोत्साहन बक्षीससुद्धा या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये देण्यात येणार आहे. त्यामुळे प्रत्येकाने या विद्यार्थ्यांनी या मॅरेथॉन स्पर्धेमध्ये सहभागी व्हावं ही विनंती. पाहत राहा कॅमेरामॅन निकू बावनीसह प्रवीण सारखं, Chudamani News Portal.